पुढच्या बातमीकडे वळूया. बातमी थोडीशी वेगळी आहे. अंतराळात 12 अब्ज वर्षांपूर्वीचा जलसाठा सापडलेला आहे आणि हा जलसाठा सध्या वाफेच्या स्वरूपात आहे. पृथ्वीवर असलेल्या महासागरांपेक्षाही यामध्ये जास्त पाणी असण्याची शक्यता आहे. अंतराळातल्या या अद्भुत गोष्टीचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट बघूया.
अंतराळात 12 अब्ज वर्ष जुनं पाणी, शास्त्रज्ञांची अचंबित करणारी कामगिरी. 30 अब्ज ट्रिलियन मैलांवर मोठा जलाशय, सर्व महासागरांपेक्षाही जास्त वस्तुमान. पृथ्वीवरच्या सर्व महासागरांमधल्या पाण्यापेक्षा 140 ट्रिलियन पट जास्त वस्तुमान असणारी वाफ या अवकाशातल्या पाण्याची आहे. कॅल्टेकच्या शास्त्रज्ञांच्या नेतृत्वाखालील खगोलशास्त्रांच्या दोन गटांनी विश्वातला सर्वात मोठा पाण्याचा साठा शोधलाय. हा जलाशय पृथ्वीपासून थोडा थोडका नाही तर तब्बल 30 अब्ज ट्रिलियन मैल दूर आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, 30 अब्ज ट्रिलियन मैल दूर.
आपला सूर्य 15 कोटी किलोमीटर अंतरावरती आहे आणि 4.5 अब्ज वर्षांपूर्वी ही पृथ्वी निर्माण झाली. आपल्याला माहिती आहे 5 अब्ज वर्षांपूर्वी सूर्य निर्माण झाला. तर हे सगळं बघितलं तर अंतर खूप आहे, त्यामुळे तिथपर्यंत जाणं का तिथून प्रगत जीवसृष्टी पृथ्वीवर येणं याला वेळ लागेल.
ब्रह्मांड आणि ब्रह्मांडातल्या रहस्यमय गोष्टी अमर्याद आहेत आणि या रहस्यमय गोष्टींबाबत संशोधन करणारे शास्त्रज्ञ सुद्धा सतत नवीन काहीतरी शोधत असतात. असाच हा विश्वातला सर्वात मोठा जलाशय शास्त्रज्ञांना सापडलाय. खगोलशास्त्रांच्या मते हा शोध मिलीमीटर किंवा सब मिलीमीटर तरंगलांबीमध्ये निरीक्षण करण्याचे फायदे सांगतो.
पाण्याचा साठा आहे, अर्थात जीवसृष्टी सुद्धा तिथे असू शकेल. प्रगत असेल तर ते आपल्यापर्यंत संपर्क साधतील, अप्रगत असेल तर आपल्यापर्यंत संपर्क साधू शकणार नाही. परंतु जीवसृष्टी जर तिथे असली आणि ती एवढ्या अब्ज वर्षांपूर्वी जर निर्माण झालेली असेल तर नक्कीच ती प्रगत असेल. त्यामुळे या संशोधनाचा पुढील संशोधनासाठी उपयोग होणार आहे आपल्याला.
अंतराळात पाण्याचा शोध फारसा आश्चर्यकारक नव्हता, कारण खगोलशास्त्रज्ञांना निर्मितीपासूनच विश्वामध्ये पाण्याची वाफ असण्याची अपेक्षा आहेच. या संशोधनामुळे त्यावर शिक्कामोर्तब झालंय. खगोलशास्त्रज्ञांच्या मते हा शोध मिलीमीटर आणि सब मिलीमीटर तरंगलांबींमध्ये निरीक्षण करण्याचे फायदे देखील देतो. अलीकडच्या काळामध्ये या तरंगलांबीने निरीक्षण करण्याचं क्षेत्र झपाट्यानं विकसित होतंय आणि त्याचा पुरावा म्हणजे शास्त्रज्ञांनी शोधलेलं 12 अब्ज वर्ष जुनं पाणी.
आणि हे संशोधन करून आता शांत बसतील ते शास्त्रज्ञ कुठले? त्यांनी आणखी सखोल संशोधन करण्यासाठी नवीन प्रयत्न सुरू केलेत. पुढच्या संशोधनासाठी सुरू असणाऱ्या प्रयत्नांविषयी जाणून घेऊया. खगोल अभ्यासक शास्त्रज्ञ दक्षिण अमेरिकेमध्ये नवीन योजना आखतायत. चिली भागामधल्या अटाकामा वाळवंटात दुर्बिणीच्या निर्मितीचं काम सुरू आहे आणि पुढच्या संशोधनासाठी म्हणून बांधली जाणारी ही दुर्बीण 25 मीटरची आहे. 12 अब्ज वर्ष जुनं पाणी शोधल्यावर आता या दुर्बिणीच्या माध्यमातून पुढच्या काळात अजून कुठलं महत्त्वाचं संशोधन होतंय हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं असणार आहे. शेवटी अथांग असं अंतराळ अथांग शक्यता मांडणारच. रिद्धी म्हात्रे, Pudhari News.